मला असं वाटतं की जय जवान गोविंद पथक या सगळ्याला खेळ म्हणून पाहतं ते कुठल्याही राजकारणात ना पडत नाही आणि एवढा सगळा वाद झाला त्यात ते त्यांची कुठल्याही प्रकारची स्टेटमेंट देखील नाही आहे तर मला असं वाटतं ते खेळाडू आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही पाहताना खेळ म्हणून पाहतो किंवा खेळाडू म्हणून पाहतो आपल्याला आनंद वाटला पाहिजे की स्पेन सारख्या एका देशाबरोबर आपला एका मुंबईचा एक मंडळ बराबरी करतो आणि त्याच्यानंतर ही त्याच्यासाठी आनंदाची गोष्ट असते आणि खरं तर ऑलिम्पिकमध्ये जर दहीयंडीचा सहभाग केला ऑलिम्पिकचा एक मेडल भारतासाठी पक्क होईल ते म्हणजे तू मला असं वाटतं की जय जवान गोविंदा पत्काने यावेळेला तीन वेळा दहा थर लावून विश्वविक्रमाची बराबरी केलेली आणि एकाच दिवशी सतत तीन वेळा दहा थर लागणं ही खूप मोठी गोष्ट असते तर ही सगळेच जण आज सन्माननीय साहेबांना भेटायला आले होते दोन हजार सोळाला ज्यावेळेला सनाम व बंदी आली होती त्यावेळेस सर्व मंडळांच्या पाठी सन्माननीय राजसाहेब खंबीर उभे होते सो ज्या दिवशी थर लागले त्याच दिवशीपासून संदीप ढवळे असतील आमचे डेव्हिड असेल श्रीकांत सर असतील या सगळ्यांची इच्छा होती की आपल्याला सन्माननीय राजसाहेबांना भेटायचं आहे कारण ज्यावेळेला सण दही अंडी सणच बंद व्हायची वेळ आली होती त्यावेळेला हा माणूस आमच्यासोबत उभा राहिला होता आणि त्यांचेच धन्यवाद आभार मानायचे होते म्हणून आज सगळे मंडळ हे सन्माननीय राजसाहेबांना भेटायला आलं होतं सगळ्यांची साहेबांनी जवळजवळ अर्धा तास गप्पा मारलेल्या आहेत आणि अनेक गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत सो मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांचं या सगळ्या मंडळाच्या बाबतीतलं प्रेम आज आम्हाला पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे सण उत्सवाच्या निमित्तानं करता एक वेगळी वेगळी बाजू जी आहे ती राज ठाकरे यांची बघायला मिळाली होती मात्र जय जवान पथकाला राजकारणामधून देखील जावं लागलं मला असं वाटतं की जय जवान गोविंदा पथक या सगळ्याला खेळ म्हणून पाहतं ते कुठल्याही राजकारणात पडत नाही आणि एवढा सगळा वाद झाला त्यात त्यांची कुठल्याही प्रकारची स्टेटमेंट देखील नाहीये मला असं वाटतं ते खेळाडू आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही पाहताना खेळ म्हणून पाहतो किंवा खेळाडू म्हणून पाहतो आपल्याला आनंद वाटला पाहिजे की स्पेन सारख्या एका देशाबरोबर आपला एका मुंबईचा एक मंडळ बराबरी करतो आणि त्याच्यानंतर ही त्याच्यासाठी आनंदाची गोष्ट असते सो तो, तो मंडळ त्याला खेळ म्हणून पाहतो त्या कुठल्याही राजकारणात त्यांची कुठलीही या दरम्यान स्टेटमेंट नाहीये आणि पुढेही मला असं वाटतं याच्या पुढेही जर ते विश्वविक्रम करतील त्यावेळेलाही मंडळातली सगळी मुलं ही साधी मुळे त्यांना काही कुठल्या राजकारणाची काही घेणं देणं नाहीये यांचा खेळ यांचा मे महिना आला की हे दहिंडीच्या प्रॅक्टिसला लागतात यांचं एकच काम असतं की आपल्याला आपल्या देशाचं नेतृत्व करायचं आणि ते काम ते करत असतात खरंतर मध्ये जर दहीहंडीचा सहभाग केला तर ऑलिम्पिकचं एक मेडल भारतासाठी पक्क होईल ते म्हणजे दहीहंडीतून प्रत्येकाला साहेबांनी विचारलं कोण किती थरावर असतं वरती कोण चढलेलं सगळी माहिती घेतली त्यांना सया हव्या होत्या राजसाहेबांच्या तो साहेबांनी एक मेसेज लिहून त्यांना सही आ, सही करून दिली सो साहेबांचं तुम्हाला प्रत्येकालाच माहिती आहे की लहान मुलं असतील किंवा सण असतील याच्या बाबतीतलं प्रेम हे जगजाहीर आहे आणि तेही आज पुन्हा एकदा आम्हाला पाहायला मिळालं